गावरान भेंडी म्हटलं की खूप छान स्वाद लक्षात येते आपली गावाकडची रेसिपी. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला Shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. आपली भाकरीसोबत भेंडी अतिशय छान लागते, बुळबुटीत वगैरे असे लागत नाही. गावरान भेंडीची चव खूप छान असते आणि ह्या रेसिपी अशा इतक्या सुंदर असतात तर ह्या शहरात मिळत नाहीत, तर गावाकडेच यावं लागतं ह्या रेसिपी खाण्यासाठी. तर आपल्या शेतातली भेंडी आहे ही आणि मी मुद्दाम तुम्हाला दाखवते गावरान भेंडी कशी असते. हे थोडेसे याला काटे असतात, तर हे काटे घ्यायचे नाहीत आपण, हे वरचं साल काढून टाकायचं आहे आणि आतली कणसं भेंडीची जी असतात ती घ्यायची आहेत, दाणे घ्यायचे आहेत आणि आपल्याला हा रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर अशीच कणसं कोळी कोळी कणसं आपण काढून घ्यायची एका बाजूला आणि अगदी छान मस्तपैकी याचा रस्सा बनवायचा आहे. तर मी एका भांड्यात अशी कणसं काढून घेते बरं का, आणि दुसऱ्या भांड्यात थोडेसे जून असणारे दाणे जे दाताने चावले जात नाहीत असे थोडेसे दाणे वेगळे मी घेतलेत. आता त्याचं आपण एक वाटण करायचं आहे. तर हे सगळे दाणे मी सोलून घेते, कणसं आतलं टाकून देते. आता हे दाणे फक्त घेतले, लसूण घातले, एक टोमॅटो घातला आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद स्थितीत हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, थोडे थोडे दाणे राहिले पाहिजे त्याच्यात, अशा पद्धतीचं हे वाटण आपल्याला हवं आहे. तर हे वाटण मी करून घेतलेलं आहे, बघा तुम्हाला मी चमचा घालून दाखवते, अगदी छान वाटण झालेलं आहे. आता कढईत मी दोन चमचे तेल घालते. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला फोडणी मारायची आहे. थोडीशी मी मोहरी टाकलेली आहे, त्याच्यानंतर जिरे टाकते आणि हिंग टाकायचं. हिंगाचा तडका खूप छान होतो. आता आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतवून घ्यायचा, म्हणजे कच्चं पण तर गेलंच पाहिजे. थोडासा कांदा भाजला की हे जे वाटण तयार केले हे वाटण घालायचं. याच्यामुळे रस्सा खूप दाट आणि खूप छान चविष्ट होतो बरं का, त्यामुळे ही ट्रिक थोडीशी वापरा. अगदी मस्त हे परतवून घ्यायचं. आता याच्यात मसाले घालायचे, हळद घालते मी, मीठ घालते आणि हे तिखट जे आहे ना हे मिसळ मसाल्याचं तिखट आहे. हा मिसळ मसाला आहे, परवा मी जो दाखवला तो व्हिडिओ अपलोड आहे आपल्या चॅनलवर, तो नक्की बघा. तो मसाला मी घातलेला आहे, म्हणजे रस्सा म्हटलं की मसाला खूप छान आलाच पाहिजे. तर हा मिसळ मसाला वापरलेला आपलं हे छान अगदी मस्त झालेलं आहे. त्याच्यात मी भेंडीची कणसं घालते, थोडंसं परतवून घेऊया म्हणजे त्याला पण ते सगळं लागेल. आता आपण पाणी घालूया, दोन ग्लास तरी मी पाणी घालते, म्हणजे रस्सा खूप छान शिजून अगदी मस्त होतो, अगदी दाट होतो. कोणत्याही चिकन मटनच्या रस्स्याला मागे टाकेल असा हा रस्सा. थोडंसं मी आमसूल घातले. आता दणदणीत छान उकळी आलेले आहे, कणसातले दाणे पण शिजलेले आहेत. आता आपला रस्सा आपण उतरून ठेवूया. आता मी भाकरी करून दाखवते, तांदूळाच्या पिठाची भाकरी. तर गारच पाण्याने मी हे तांदूळाचं पीठ मळून घेते आहे. अगदी मस्त हाताला दो जोर देऊन आपण हे छान पीठ असं मळून घे. पीठ छान मळून झालं की आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. याच गोळ्याची आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. एका बाजूला मी पीठ लावून ठेवते, एका हाताने गोळा बनवून घेतला आहे, खाली थोडंसं पीठ वरती थोडंसं पीठ घालून आपल्याला प्रॅक्टिसने ही भाकरी बनवता येते. तुम्ही जितकं जास्त प्रॅक्टिस कराल तितकी छान भाकरी तुम्हाला येईल बरं का. दोन्ही हाताने पण भाक थापायची आपल्याला भाकरी आणि पूर्ण थापून होत आली की आपण एकाच हाताने त्याचे काट अगदी छान बारीक करून घ्यायचे, म्हणजे भाकरी आपली अतिशय छान होते. आता मी तव्यात टाकून घेतली बरं का. पिठाची बाजू वरती येईल, चांगली बाजू खाली जाईल अशा पद्धतीने भाकरी टाकायची आहे. एखाद्या मिनिटाने आपण लगेच पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी परतवून घ्यायची. आता आपली भाकरी शेकत आलेली आहे, फोड आलेले आहे, दिसतात तुम्हाला. आता खालच्या बाजून पहिल्यांदा मी शेकून घेते आणि परत बाजू पलटते. दुसऱ्या पण बाजूने मी अगदी छान टम्म फुगलेली भाकरी जी म्हणतात ना तशी भाकरी बनवलेली आहे. प्रॅक्टिसने खूप छान भाकरी येतात, तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट पण करून सांगा तुम्हाला भाकरी छान जमल्या. आता आपण रस्सा आणि भाकरी हे सोबतच आपण खाणार आहोत, तर त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा.